डॉन को पकडना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. एकोणावीसशे अठ्याहत्तरला सुपरहिट झालेला डॉन चित्रपटातील हा गाजलेला डायलॉग पंचेचाळीस वर्षापासून आजही नवीनच वाटतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. तर आजची घटना ही कोल्हापूर जिल्ह्यामधली आहे. तीन मित्रांची यारी, पण गुन्हेगारी दिशेने भटकतात आणि त्या दिश गुन्हेगारी दिशेने भटकतानाच आपल्यातलाच एक जणाचा खून करतात. तुटली यारी, सुरू झाली हाणामारी, मित्र शुभमला दगडाने ठेचून ठेचून मारी. तर बघूया सविस्तर काय घटना आहे. कोल्हापूर शहरातील रामनंदनगर परिसरातील शुभम अशोक पाटील हा अठ्ठावीस वर्षाचा तरुण राहत होता. तर शुभम उर्फ बंडा प्रकाश मोरे याचं वय पंचवीस, हा नेहरूनगरमध्ये आणि पाडळकर कॉलनीमध्ये संग्राम रंगराव पाडळकर वय सव्वीस हा राहत होता. या तिघांची मैत्री होती. याचे कारण कारणही तसेच होते. ते तिघेही गुन्हेगार वृत्तीचे होते, गुन्हेगारी वृत्तीने भटकत होते, त्या दिशेने भटकायला लागले होते. यातील शुभम पाटील याच्या विरोधात खून आणि मारामारीचे गुन्हे राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल होते. तर संग्राम पाडळकर याच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल होते. म्हणजे तिघाही तिघा पण वरती एक एक दोन दोन गुन्हे पहिले रेकॉर्डला होतेच. याप्रमाणे सहा मार्च दोन हजार तेवीस रोजी यांच्यावर स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर येथे प्रस्ताव सादर करून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे आली होती. हे तिघे एकमेकांचे सच्चे मित्र, परंतु काही महिन्यापूर्वी शुभम पाटील व शुभम मोरे यांच्यात काही कारणावरून हाणामारी झाली होती. वेळ त्यावेळी पाटील त्यावेळी पाटील याने मोरेच्या घरी जाऊन दमदाटी केली होती. याची खदखद मोरे याच्या मनात होतीच. आता मैत्रीत वितृष्णा आली होती. पाटील एका बाजूला पडला तर दुसरीकडे मोरे व पडळकर या दोघांची मैत्री घट्ट झाली. दोघे एकत्र फिरत असत. आता त्यांच्यातील तिसरा साथीदार शुभम पाटील मात्र त्यांच्या विरोधात झाला होता. अगदी जवळच्याच भागात राहणारे ते वारंवार आमनेसामने येत होते. त्या तिघांचे इतर मित्रही समानच असल्याचा सामना होत होता. मोरे आणि पाडळकर एकत्र फिरतात, आपल्याला खुन्नस देतात याचा राग पाटीलला होता. आणि याच्या मनामध्ये सतत राग होता. आपली एक चांगली मैत्री होती, आपली एक चांगला, आपण सगळे एक यार होतो चांगले, पण आता कुठेतरी आपल्यात फाटाफूट झाली, कुठेतरी फाटाफूट वाढत चालली आहे. मग बुधवारी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता शुभम मोरे व संग्राम पाडळकर हे दोघे संभाजीनगर चौक परिसरात एका बारमध्ये दारू प्यायला बसले होते. आता हे दोघं जण दारू प्यायला बसले, नेहमीच्या गप्पा मारत होते, त्यांचे दारू रचवणे सुरू होते. त्यावेळी शुभम पाटील तेथे आला. त्याने पाहिले की मोरे आणि पाडळकर ह्या आधीच तिथे येऊन बसले आहेत. दोघांनी ऑर्डर दिल्याने त्याची दारू टेबलला आली होती. ते दारू पिण्यात मस्त होते.
मग मुद्दामच शुभम पाटील हा त्यांच्या टेबलाजवळ गेला आणि दोघांसमोरच जाऊन बसला. त्या दोघांनी ऑर्डर दिलेल्या दारूतील दारू घेऊन तो पिऊ लागला. आधीपासून तिघांची दोस्ती होती. आता कुरबुरी सुरू असल्या तरी आता पाटील येऊन बसला आहे, दारू घेऊन पितो आहे म्हणून मोरे आणि पडळकर त्याला काही बोलले नाही. हळूहळू दारूचा अंमल वाढत गेला, नशा झाली तसे शांत असणाऱ्या त्या तिघांची तोंडे उघडू लागली. वादाला तोंड फुटले. थोड्या वेळात त्यांच्यात बोलाचाली होऊन वाद निर्माण झाला. ते एकमेकांकडे खाऊ का गिळू या नजरेने पाहत होते. तोवर दारू पिऊन संपल्यामुळे पाडळकर आणि मोरे हे दोघे बारमधून बाहेर पडले. त्यांच्या पाठोपाठ पाटीलही बाहेर पडला. ते दुचाकीवर बसले तेव्हा शुभम पाटील हे देखील त्याच्या पाठीमागे बसला. मग तिघेजण ॲक्टिवा गाडीवरून निघाले तेव्हाही तिघांमध्ये वाद सुरूच होताच. हे तिघेजण निर्माण चौकात आले. तेथील मैलखड्डा परिसरात आले असता त्यांच्यातील वाद वाढला. मोरे आणि पडळकरांनी गाडी बाजूला घेत थांबवली. ते खाली उतरले आणि त्या दोघांनी शुभमला गळपट्टी पकडून कानशिलात लगावली. शुभमनी त्या दोघांच्या कानशिलात लगावली. ते दोघे आणि तो एकटा एकमेकाला मारहाण करू लागले. या धक्काबुक्कीत शुभम पाटील हा खाली पडला. त्या अवस्थेतही तो शिव्या देऊ लागल्याने शुभम मोरे याने बाजूला दगलेल्या पडलेल्या माध्यम एक आकाराचा दगड होता, मध्यम आकाराचा दगड होता आणि तो शुभम आणि शुभम पाटीलच्या याच्या तोंडावर मारला. त्यासरशी पाटील हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. तोच दगड मोरेने पुन्हा उचलून पाटील याच्या चेहऱ्यावर मारला. असे त्याने चार वेळा केले. दगडाने त्याला मारले. यामध्ये पडळकरही मागे राहिला नाही. त्याने दोन वेळा तो दगड त्याच्या डोक्यात मार घातल्याने शुभम पाटील जागीच ठार झाला. त्याच्या चेहऱ्यावर चेंदामेंदा झाला होता. मेंदूही बाहेर पडला होता. इतक्या क्रूरपणे त्या दोघांनी आपली भडास बाहेर काढली होती. ही घटना समजताच जुना राजवाडा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. चेहरा छेद छिन्नविच्छिन्न झाल्याने ओळख पटत नव्हती. पोलिसांनी त्या परिसरातील काही तरुणांना माहिती आधारे शुभम पाटील याच्या घरी जाऊन त्याने कोणती कपडे घातली होती याची चौकशी केली. त्यानंतर तो मृतदेह शुभम पाटील याचा असल्याचे समजून आले. जुना राजवाडा पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेचे पथक यांनी हल्लाखोरांचा शोध सुरू केला. पहाटेच्या वेळी गुन्हे अन्वेषक विभागाला दोघेही संशयित शिये फाटा येथे असल्याची खबर लागली. त्या दोघांनाही ताब्यात घेऊन जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतले. शुभम पाटील खून प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सत्त्याण्णव दोन हजार तेवीस या कलमानुसार त्याच्यात नोंद करण्यात आली. घटनास्थळी शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, स्थानिक गुन्हे अन्वेषक पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांची सर्व टीम आता घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
आणि निरीक्षक सतीश कुमार गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढचा तपास चालू आहे. तर अशी घटना घडली मित्रांनो. तिघांची यारी नंतर नशा केली नव्हती तोपर्यंत हॉटेलमध्ये गेले, अजून तिसरा यांच्यामध्ये जाऊन बसला, दारू प्यायला लागला, एक प्रेमाचा संबंध तयार व्हायला लागला. पहिले भांडणं होते तर, पण दारू प्यायल्यामुळे त्यांना आणखी नशा आली, आणखी एकमेकाचे विरोधी झाले, ते कट्टर विरोधी असल्यासारखे झाले, एकमेकांना बोलू लागले. तिघे गुन्हेगाराच्या वृत्तीचे होते, म्हणजे कोणी माघार घ्यायला तयार नव्हतं. आता एकमेकाविरुद्ध बोलू लागले, ते करू लागले. हे दोघं होते, तो एकटाच होता. हे दोघांनी बघितलं बघितलं पण भांडणं काही आवरत नव्हते. नंतर मग त्यांनी गाडी थांबून त्याला साईडला मारायला चालू केलं, त्यांनी मारला यांना, भांडणं वाढत गेले. त्यामध्ये त्या दोघांनी दगड उचलला आणि याच्या तोंडावर मारला. हा तिथे जागीच ठार झाला आणि याचा तिथे खून झाला. बघा, एवढी चांगली यारी असतानाही त्यांच्यामध्ये वाद होऊन शेवटी आता त्या दोघांना जेलामध्ये जावं लागलं. आता त्या तुरुंगामध्ये आहेत. तर पुढचा निर्णय न्यायालय घेईल, त्या हिशोबानं त्यांना सजा वगैरे होईल आता. तर आपली यारी कशी टिकवता येईल, आपली यारी कशी सांभाळता येईल, यामध्ये काही दुरावा होतो आहे का, याच्याकडे आपण विशेष लक्ष द्यायला हवं आणि या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांपासून राहा लांब राहायला हवं. धन्यवाद मित्रांनो. आणि असेच गुन्हेगारी वृत्तीचे काही मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच घटना आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा व आपल्या परिवाराची व आपली काळजी घ्या.